हॅलो, नमस्कार सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत प्रसादाचा शिरा शेअर करणार आहे. इथं मी रवा घेतला आहे आणि रव्यामध्ये घरचं जे तूप आहे ते तूप टाकलं आहे आणि रवा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घेणार आहे. रवा आपला छान परतून गुलाबी रंग झाला आहे. त्याच्यामध्ये आता मी साखर ॲड करत आहे. इथे मी अर्धी वाटी साखर घेतली आहे. आज गुरुवार आहे, मी स्वामींसाठी हा प्रसादांचा शिरा बनवत आहे. दर गुरुवारी मी स्वामींसाठी प्रसादामध्ये शिरा बनवत असते. त्याच्यानंतर मी थोडंसं एक अर्धा ग्लास गरम पाणी टाकलं. इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, ते ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये ॲड केले. पहा, शिरा आपला बनवून तयार आहे. अगदी मऊ लुसलुसीत आणि चांगला झाला होता. एकदम मऊ आणि सॉफ्ट झाला होता शिरा. तूपही सोडून दिलं आहे पहा रव्याने. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये थोडीशी इलायची टाकली आणि इलायची पावडर टाकून मग मी रवा सगळा मिक्स करून घेतला. एकदम मऊ आणि छान झालं होतं. माझ्या मुलीला फार आवडतो. माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.